तर आज आता आम्ही चाललोय कुठे? लग्नाला. माझा भाऊ पण आलाय भेट द्यायला. चला जायचं ना?
चला, ते ते दोघं झाले का तयार बघा.
तर माझ्या आईला आणि बहिणीला खूप टाइम लागतोय. ए माझी आई आणि बहीण किती वेळ लावताय?
अजून थोडा वेळ लागेल, माझे केस करायचे अजून.
झाला एक तास झाला आता.
एवढंच हा एक तास नाही झाला, किती फास्ट आवरलं बघ, गुढीचं आवरलं.
जी आई गोंड्यासाठी काय घेतीये का? हा कुठे दिसतीये? हा तिथेच आहे ना. हा आली आली. ट्रेन चालली आहे, आम्ही थांबलोय.
इकडे इकडे इथे इथे.
हो
ए इथे ट्रेन.
अच्छा इकडे आहे का? लक्षच गेलं नाही माझं तर. दहा मिनिटं झाले आम्हाला थांबून. नाही अच्छा, तर आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहोत. थांबा दाखवतो. या दोघांची शूटिंग चालली आहे, फोटो शूटिंग. हे आहे जेवण लग्नाचं, मस्त आहे एकदम. सगळे जेवतायत माझ्या घरचे. आणि पहिले पेट पूजा फिर काम दुजा.
अजून गुलाबजाम खायचे.
रबडी खायची आणि गुलाबजामुन खायचे झालं. आणि मनात
बस बस चल आवर आवर. खाल्ले किती?
महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या याच्यामध्ये ते.
सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
का रडतीये? काय झालं रडायला? तुझं लग्न आठवलं का?
शुभ मंगल सावधान.
झालं,
तळहाताचा पाळणा दोन्ही डोळ्यांचा. आलेल्या सर्वच मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी भोजन कक्षाकडे जाऊन भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
सगळे पळाले.
संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोल खताळ साहेबांचे या ठिकाणी आगमन झालं. मनापासून मना राम जय राजा राम, राम राम जय सीता.
आणि हे पप्पा इथे थांबले भेटण्यासाठी. गावातून कशाला जायचं? आणि अशा प्रकारे आम्ही लग्नाला जाऊन आलोय पप्पांच्या मित्राच्या. आणि अय
ते हे करताना कोणतं गाणं लावलं? काय गाणं लावायचं होतं ते नाही का शॉर्ट करत होते ते, तेव्हा कोणतं जय सिया रामचं गाणं लावलं, म्हणजे कपलचं गाणं लावायचं असं म्हणायचं त्याला, देवाचं गाणं लावलं त्यांनी.
काय झालं? हम्म, हम्म. काय? हा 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 अच्छा अच्छा, जाऊ दे आता काय करणार.
त्यांना कळालं नाही का काय काय माहिती. किती भारी भारी गाणे होते, चुकलं ते गाणं.
त्यांना वाटतं ते ते म्युझिशियन होता, त्याला हे आयडिया नाही आली एवढी. हं?
दुसरं किती भारी भारी गाणे आहे, म्हणजे दुसरं गाणं लावलं पाहिजे होतं कपलचं.
हो मला समजलं ते. चलो, see you at home.
Teacher काय बोलले? सांता क्लॉसचं काय बोलले?
सांता क्लॉज गिफ्ट देता.
हो का? आणि कोण बनतं सांता क्लॉस? हम्म, कोण बनत? हा.
आपल्याला फक्त यायला.
Thanks to my driving. बरोबर आहे की नाही? एकदम लवकर पटपट पोहोचलो. इथे का ट्रॅफिक आहे अजून मला समजलेलं नाहीये का. अच्छा हे बघ, इथून पण लोक घुसताय. ही ट्रक बंद आहे. ओ हो हो, से नाईस नाईस नाईस.
हम्म हम्म हा इकडून आलतो ना.
इथून आपण आत्ता घुसलो होतो ना, आत्ता आलो होतो,
हे बघ, हा बघ, हा
या रोडने आलो होतो ना.
अरे.
मध्ये या इथं मध्ये उभे राहा, सगळी ट्रॅफिक करा इथं, म्हणजे कसं चांगलं होईल जरा. हे दोघांना बघ, मला मा- ढ- ठोका एकमेकांना ठोका. आता येईल पण मी नाही जाऊ देणार, सॉरी. मी घरी पोचलोय. किती वाजले? नऊ वाजले. त्यांनी अशा प्रकारे ब्लॉग संपतोय. सो लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Hello.
हॅलो नाही, bye.
Bye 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 tata good bye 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 tata good bye.